नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या एन्व्हायरमेंट एन्व्हायरमेंट ऑर्गनायझेशन इंडिया सहाव्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे यांच्या एकतीसव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण काव्य स्पर्धेत झाड बोलते आहे या विषयावर या विषयाला अनुसरून मी मंदा वानखडे फोकमारे, मुक्काम वरुड, जिल्हा अमरावती वरील विषयावर स्वलिखित कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे हाक वनराणीची. हाक ऐक रे वनराणीची, हाक ऐक रे वनराणीची, रडते ती दिनरात मानवा करू नको आघात, मानवा करू नको आघात. भुंडे डोंगर माथ्यावरती, भुंडे डोंगर माथ्यावरती, निराधार पशुपक्षी मरती, उपकार करी निस्वार्थितया, उपकार करी निस्वार्थितया, तुझे कुठाराघात मानवा करू नको आघात, मानवा करू नको आघात. सिमेंटच्या तव जंगलासाठी, हवेतील तुझ्या बंगल्यासाठी, वृक्ष छाटले स्वार्थासाठी, वृक्ष छाटले स्वार्थासाठी, ग्रीष्माच्या उन्हात मानवा करू नको आघात, मानवा करू नको आघात. समतोल ढळे निसर्गाचा, जीव घेऊनी त्या सजीवांचा, प्राणांतिक वेदना तयाना, प्राणांतिक वेदना तयाना, उन्मळुनी पडतात मानवा करू नको आघात, मानवा करू नको आघात.
वृक्षाधारे वेली कापली, वनराणीची पैठणी सरली. क्रौर्याने तव सीमा गाठली, क्रौर्याने तव सीमा गाठली. वस्त्रहरण द्यूतात मानवा, करू नको आघात मानवा, करू नको आघात. चिपकोनी आंदोलन केले, वृक्षांना ते स्वये बिलगले. ज्ञान ना विज्ञान शिकले, निष्ठा मना मनात मानवा, करू नको आघात. सगळे सोयरे ते तुकयाचे, शांतिनिकेतन रवींद्रांचे. दर्पण भारती संस्कृतीचे, कालगती प्रवाहात मानवा, करू नको आघात. एक व्यक्ती एक वृक्ष लावा, वृक्ष वाढवा, देश वाचवा. वनराणी वनराई नटवा, वनराणी वनराई नटवा. आनंद निसर्गात मानवा, करू नको आघात मानवा, करू नको आघात. मी मंदा वानखडे फोकमारे या स्पर्धेसाठी माझी स्वलिखित कविता सादर केलेली आहे. धन्यवाद.